स्थापना झाल्यानंतर अ, जेव्हा कामकाज सुरू झालं तेव्हा हा सगळ्यात कामकाज सुरू झाल्यानंतर पहिलाच हा मोठा सण उत्सव आलेला आहे, जो सगळ्यात राज्य उत्सव म्हणून शासनाने जाहीरसुद्धा केलेला आहे. असा राज्य उत्सव साजरा करताना कुठल्या गोष्टी कराव्या, कुठल्या करू नये याची माहिती मंडळांना देणे गरजेचं होतं. आणि शांतता कमिटीचे जे लोक आहेत त्यांची भूमिका काय असली पाहिजे, कुठलंही गालबोट जर कुठं किंवा प्रसंग निर्माण होत असेल पोलिसांना माहिती देणे, पोलीस येईपर्यंत ते प्रसंग सांभाळणे आणि एक जी काही घटना असेल ती दुसऱ्या ठिकाणी पोचू नये यासाठी सगळ्या उपाययोजना करणे. आणि या व्यतिरिक्त पोलीस प्रशासन आहे, पालिका आहे, एम एस सी बी आहे, ट्रॅफिक विभाग, पोलीस स्टेशन, ह्या सगळ्यांनी काय काय अरेंजमेंट्स केलेले आहे नागरिकांसाठी याचीसुद्धा माहिती करण्याकरिता आजचा आम्ही हा शांतता कमिटीचा आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांची बैठक आयोजित केली होती. अ, औद्योगिकदृष्ट्या जे काही प्रगती आपल्या एकंदरीत नवी मुंबईची होती आहे त्याला जातीय तणावाचं कुठलं बोट लागू नये आणि ते सगळं करत असताना पोलीस विभाग कशा पद्धतीने तयार आहे किंवा तत्पर आहे आणि लोकांच्या सोबत आहे ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवरती आजची ही बैठक आयोजित केली होती. राज्य उत्सव जो आहे आपला गणपती उत्सव हा शांततेने पार पडेल आणि कुठल्याही प्रसंगाशिवाय, कुठलीही घटना घडल्याशिवाय नागरिकांना सर्व सहकार्य जे आहे ते सर्व प्रशासनाचं राहील याची ग्वाही आम्ही देतो. Thank you.